नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय सात्विक आणि पारंपरिक असा नैवेद्य थाळीचा एक मेनू गणपती बाप्पासाठी येथे स्पेशली तयार करणार आहोत. स्वयंपाक करताना अगदी झटपट अशी तयार होणारी ही एकमेव थाळी आहे. तुम्ही नवीन जरी असाल तर सहज या पद्धतीने केली तर नक्की अतिशय अप्रतिम अशा चवीची बनन आणि घरामध्ये सगळे तुमचं नक्की कौतुक करते, इतकी सोपी रेसिपी आहे. त्यासाठी सर्वप्रथम गोडाचा पदार्थ म्हणजे लापशी तयार करण्यासाठी एक मोठी वाटी भरून येथे मी मोठा भरडा घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी गूळ येथे काढून घेतलेला आहे. अर्धा वाटी तूप येथे आपण वितळून घेतलेला आहे. त्यानंतर दोन चमचे साखर म्हणजे अर्धा वाटीच्या प्रमाणात साखर घेतली, एक चमचा बडीशेप घेतली, एक वाटी येथे आपण कच्चे शेंगदाणे काढून घेतले. त्यानंतर आपण येथे सुक्या खोबऱ्याचे काप एक वाटीच्या प्रमाणात काढून घेतलं. आता सर्व साहित्य काढून घेतल्यानंतर गॅसवर एक जाड बुडाची कढई ठेवून आपल्याला सर्वप्रथम कढई छान अशी तापून घ्यायची. त्यानंतर यामध्ये आपल्याला एका चमच्याच्या प्रमाणात तूप घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये भरडा घालून आपल्याला छान असा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर भरडा घातल्यानंतर आपल्याला इथे गॅस कमी ठेवायचा आणि मंद गॅसवर खमंग वास येईपर्यंत हा संपूर्ण भरडा आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. तर छान असं तूप मिक्स झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की भरड्याचा कलर छान असा चेंज झाला. आता आपला सगळा भरडा छान असा झटपट भाजण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला कढईमध्ये पातळ असा पसरून घ्यायचा. एका बाजूला अर्धा ते एक मिनिट परतून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला पलटी मारून घ्यायची आणि या पद्धतीनेच आपल्याला छान असा भरडा भाजून घ्यायचा. हा भरडा जसा जसा भाजत जातो तसं तसं तुम्ही कढईमध्ये पाहू शकता की याचा थोडासा पांढरा असा कलर होतो, तरी हा भाजला गेलेला नाही. तर आपल्याला छान असा खमंग वास येईपर्यंत आणि थोडासा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता येथे लापशीमध्ये आपण कोमट पाणी घालणार आहोत, त्यामुळं बाजूच्या गॅसवर एका पातेल्यात कोमट पाणी करून घ्यायचं. येथे आपला भरडा छान असा कलर चेंज होऊन लालसर होईपर्यंत भाजून झाला. हे पहा, अतिशय सुंदर असा आपला भरडा येथे भाजून झाल्यानंतर आता गरम करून घेतलेलं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर हे पहा, सर्व पाणी एकत्र न घालता थोडंसं पाणी आपल्याला बाजूला ठेवायचं आणि एका ग्लासाच्या किंवा दीड ग्लासाच्या प्रमाणात सर्वप्रथम पाणी येथे घालून घ्यायचं. भरडा या पाण्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा. गॅस येथे मोठा करून आपल्याला याची एक उकळी काढून घ्यायची. आता गरम पाणी घातल्यामुळं हा भरडा झटपट असा शिजला जातो.
उकळी आल्यानंतर येथे आपल्याला गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर आपल्याला झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट छान असं हे सर्व आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर तीन ते चार मिनिटांनी येथे आपण झाकण काढून पाहिलं तर या पद्धतीने आपला भरडा अतिशय मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे आणि साठ ते ऐंशी टक्के शिजला गेलेला आहे. आता या पद्धतीने शिजला गेल्यानंतर यामध्ये घेतलेला गूळ घालून घ्यायचा. त्यानंतर घेतलेली सर्व साखर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. आता हे दोन्ही आपल्याला छान असे विरघळेपर्यंत आणि याचं पाणी सुटेपर्यंत हे आपल्याला भरड्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. तर येथे आपण घेतलेली गूळ साखर लापशीमध्ये छान अशी मिक्स करून घेतली. तुम्ही पाहू शकता की अगोदर आपली लापशी अतिशय सुकी किंवा कोरडी अशी झालेली होती. जसा गूळ आणि साखर यामध्ये मिक्स झाला तसं याला पाणी सुटायला सुरुवात झाली आणि हे पातळ असं व्हायला सुरुवात झालं. तर येथे आपल्याला छान असं सर्व आटेपर्यंत हे शिजून घ्यायचं आहे. आता शिजत असताना यामध्ये घेतलेले शेंगदाणे घालून घ्यायचे. सुक्या खोबऱ्याचे काप एका वाटीच्या प्रमाणात यामध्ये घालून घ्यायचे आणि घेतलेले एक चमचा बडीशेप सुद्धा आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता हे सर्व पाकामध्ये छान शिजल्यामुळं याची चव अतिशय अप्रतिम अशी लागते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या स्टेजला यामध्ये हवा असलेला सुकामेवा सुद्धा घालू शकता. सुकामेवा तुमच्यासाठी ऑप्शनल आहे, परंतु शेंगदाणे आणि खोबरं हे हमखास घाला. अतिशय पारंपरिक रेसिपी असल्यामुळं यामध्ये खोबरं आणि शेंगदाणे अतिशय पौष्टिक असं बनवण्याचं काम करतात. तसंच ही पारंपरिक रेसिपीमध्ये आपण फक्त पारंपरिक पदार्थ येथे वापरलेले आहेत. तर या पद्धतीने हे सर्व छान असं आपलं मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला पुन्हा यावर झाकण ठेवून याची एक वाफ काढून घ्यायची आहे. गुळाला छान असं पाणी सुटायला सुरुवात झाली. गॅस येथे सुद्धा आपल्याला मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवर पुन्हा दोन ते तीन मिनिट आपल्याला शिजून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला लापशी छान पलटी मारून घ्यायची किंवा डाव देऊन घ्यायचा. हे पहा, या पद्धतीने खाली शिजलेली लापशी वरती घ्यायची आणि वरची लापशी आपल्याला खाली करायची. तर या पद्धतीने येथे आपण पाच ते सात मिनिट छान अशी लापशी शिजून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता की गुळाचा पाक येथे सर्व आटून गेलेला आहे. त्यानंतर यावर अगदी एका चमच्याच्या प्रमाणात वरून साजूक तूप घालायचं, सर्व छान असं मिक्स करायचं आणि आपल्याला यावर झाकण ठेवून छान अशी मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. आता या स्टेजला आपण तूप घातल्यामुळं ही लापशी अतिशय मोकळी सुटसुटीत आणि चवीला एकच नंबर लागते. तर यावर झाकण ठेवून पुन्हा यामध्ये वाफ दाबून ठेवायची. तर लापशी झाल्यानंतर येथे आपण एका पातेल्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. अगदी साधा भात करणार असल्यामुळं फक्त मीठ आणि एक वाटी तांदूळ येथे आपण काढून घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम तांदूळ निवडून घ्यायचे आणि दोन पाण्याने आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत.
तर येथे आपण घरामध्ये जो तांदूळ रेग्युलर वापरतो, ज्याचा मोकळा सुटसुटीत असा भात होईल तोच तांदूळ घ्यायचा. तर येथे मी मदर इंडिया तांदूळ घेतलेला आहे. पहिले एका पाण्याने आपण धुवून घेतलं, आता दुसऱ्या पाण्याने सुद्धा धुवून आपल्याला हे स्वच्छ असं करून घ्यायचं आणि त्यानंतर दोन पाण्याने धुतल्यावर हा तांदूळ उकळी आलेल्या पाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर येथे आपल्याला सर्व तांदूळ यामध्ये घालून घ्यायचा. पाच जणांना पुरेल एवढा तांदूळ आपण यामध्ये घालून घेतला. आता यावर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. गॅस मोठा करून एक छान अशी उकळी आपल्याला याला काढून घ्यायची. आता उकळी आल्यानंतर येथे आपल्याला गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर छान असा मऊसर आणि मोकळा सुटसुटीत होईपर्यंत हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. चमच्याने एकदा मीठ छान असं मिक्स करून घ्यायचं. पाच मिनिटांनंतर तुम्ही येथे पाहू शकता की आपला भात छान असा तयार झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यावर झाकण ठेवायचं. भातामधलं पाणी थोडंसं आटलं गेल्यानंतरच आपल्याला झाकण ठेवायचं, नाहीतर भात उतू जातो. भातासाठी जर पुन्हा पाण्याची गरज पडली तर झाकणीमध्ये असं पाणी घालून घ्यायचं आणि तेच पाणी भातामध्ये ओतून घ्यायचं. हे पहा, भात छान असा तयार झाला. आता झाकण ठेवून वाफ दाबून ठेवायची, त्यामुळे मोकळा सुटसुटीत होतो. तर येथे आपली लापशी भात तयार झाला. आता या संग खाण्यासाठी छान अशी झणझणीत आपल्याला कढी करायची आहे. तर त्यासाठी एक वाटी दही येथे काढून घेतलं. तर कढीमध्ये घालण्यासाठी येथे दोन चमचे बेसन पीठ काढून घेतलं, छान असं चाळून हे घेतलेलं आहे. त्यानंतर दोन चमचे येथे आपण ओल्या खोबऱ्याचा किस करून घेतलेला आहे, हा आपण कढीमध्ये घालणार आहोत. हिरव्या मिरच्या दहा येथे मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ येथे काढून घेतलं. फोडणीसाठी येथे पाच ते सहा लसूण पाकळ्या छान अशा निवडून बारीक अशा कट करून घेतलेल्या आहे. आता एवढी सगळी तयारी झाल्यानंतर एक मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला दही घालून घ्यायचं. त्यानंतर येथे मी दीड चमच्याच्या प्रमाणात यामध्ये बेसन पीठ घालून घेणार आहे. तर कढी तुम्हाला कशी घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार घाला. त्यानंतर घेतलेला खोबऱ्याचा किस यामध्ये घालायचा, सर्व छान असं मिक्स करायचं आणि आपल्याला हे एकजीव होईपर्यंत मिक्सरला छान असं फिरून घ्यायचं. तर हे पहा, या पद्धतीने हे सर्व फिरून घेतल्यानंतर आता गॅसवर एक कढई ठेवायची, त्यामध्ये दोन पळ्या तेल येथे आपल्याला घालून घ्यायचं. तेल छान तापल्यानंतर एक चमचा मोहरी घालायची. मोहरी छान अशी फुटल्यानंतर यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. त्यानंतर लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या. एवढी सगळी फोडणी झाल्यानंतर लगेच आपल्याला यामध्ये कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या. धुवून घेतलेला कढीपत्ता येथे आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचं. सर्व आपल्याला एकत्र घालून घेतल्यानंतर अर्धा चमच्याच्या प्रमाणात हळद पावडर घालून घ्यायची. जर तुम्हाला पांढरी कढी आवडत असेल तर हळद पावडर तुमच्यासाठी ऑप्शनल आहे. हे सर्व छान असं लालसर होईपर्यंत येथे आपल्याला परतून घ्यायचं आहे.
जेवढं छान आपण हे सर्व साहित्य परतून घेऊ तितकी छान आपली कढी रेसिपी लागणार आहे. तर येथे आपली सर्व फोडणी छान अशी तयार झाली. यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर धुवून कट करून घालायची आहे आणि कोथिंबीरसुद्धा अगदी अर्धा मिनिटाकरता फोडणीमध्ये परतून घ्यायची. तर येथे सर्व फोडणी तयार झाल्यानंतर आता मिक्सरला फिरवून घेतलेलं दही त्यामध्ये आपल्याला अर्ध्या ग्लासाच्या प्रमाणात पाणी घालून नंतर ते आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचं. तर हे पहा, येथे गॅस मोठा करून तर कढी येथे आपल्याला छान अशी उकळून घ्यायची आहे. तर हे पहा, एक मोठी उकळी आल्यानंतर आपल्याला कढी घट्ट किंवा पातळ कशी हवी ते चेक करा. घरामध्ये किती सदस्य आहेत त्यानुसार आपल्याला ही कढी रेसिपी करायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये येथे मी अर्धा ग्लासाच्या प्रमाणात पाणी घातलं आणि ते पाणी आपण यामध्ये ओतून घेतलं. तर हे पहा, पाच ते सहा जणांसाठी पुरल एवढी कढी आपली येथे तयार झाली. आता कढी फुटू नये म्हणून सर्वप्रथम यामध्ये साखर घालायची. कधीही तुम्ही कढी रेसिपी करत असाल तर सर्वप्रथम त्यामध्ये अर्धा चमच्याच्या प्रमाणात साखर घालून घ्या, त्यामुळे तुमची कढी कधीही फुटणार नाही. तर हे पहा, कढी छान अशी आपली मिळून आलेली आहे. आता हिला मंद गॅसवर दोन ते तीन मिनिट छान असं उकळून घ्यायचं. आता काही जण कढीला एक मोठी उकळी आली की लगेच बंद करतात, त्यांना वाटतं कढी फुटेल, परंतु साखर घातल्यामुळं अजिबात आपली कढी येथे फुटणार नाही. छान अशी उकळून झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर हे पहा, आपण येथे मीठ घालून घेतलं, सर्व छान असं मिक्स करायचं. अजून एका मिनिटाकरता हिला छान असं उकळून घ्यायचं. त्यानंतर यावर आपल्याला कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर आपण धुवून कट करून ऑलरेडी ठेवलेली कोथिंबीर यावर घालून घ्या. एक नंबर चवीची गरमागरम अशी आपली कढी रेसिपी येथे झटपट अशी तयार झाली. कढी रेसिपीचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्यामुळं नक्की पहा. तर आपण जी ही पारंपरिक पद्धतीची थाळी पाहत आहोत यामधले सर्व पदार्थ तयार करून झाले. गरमागरम येथे लापशी आपण सर्व करून घेतली. गणपती बाप्पासमोर ही थाळी अतिशय छान अशी सजवून आपल्याला ठेवायची आहे. आता थाळीमध्ये वाढताना तुम्ही भात पाहू शकता, अतिशय मोकळा सुटसुटीत असा झालेला आहे. त्यानंतर गरमागरम ही कढी रेसिपी किंवा आमच्याकडे याला सार सुद्धा म्हटलं जातं, तर तोही आपण वाढून घेतलेला आहे. त्यावर कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि बाप्पासमोर ही सात्विक पारंपरिक थाळी सर्व करायची. तर ही थाळी रेसिपी नक्की करून पहा. आजची ही थाळी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.